सरकार साहब से डरती है, ईडी को आगे करती है। सरकार साहब से डरती है, ईडी को आगे करती है।
शुभम, शुभम, सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय?
सरकार सरकार साहब से डरती है, सरकार साहब से डरती है।
ईडी सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं भाजप सरकारचं करायचं काय?
हात वर करू सगळे.
आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललोय निवेदन द्यायला. येणार आहे तिथं आता कोण प्रतिनिधी भेटले.
अरे, सरकार साहब से डरती है।
ईडी सरकारचं करायचं काय? अरे, भाजप सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय? करायचं काय?
या ना इकडं. सरकार साहब से डरती है, सरकार साहब से डरती है।
चे युवकांचे नेते माननीय रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या 4 दिवसाआधी ईडीने कारवाई केली होती. 12-13 तास बसून घेतलं. आज पुन्हा त्यांना बोलवलं. त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करायला लागलो आहे, कलेक्टरांना निवेदन द्यायला लागलो आहे आणि आमची भावना व्यक्त करायला लागलो. यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी, सीबीआय हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यासाठीच आहे असं दिसतंय. कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात. तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या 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 कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा. जसं देशमुख साहेबांना दिला आणि देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले. बिनकामाचे एक वर्ष त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू. याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे निश्चितपणे हे जे पुढचं आंदोलन जोरात करतील असं मी सगळ्यांना व्यक्त
सर्व आघाड्यावर अयशस्वी झालेलं आहे आणि त्यांना या परिस्थितीतून काय मार्ग करायचं कळत नाही आणि ED, CBI, income tax या यंत्रणांचा गैरवापर राजरोसपणानं सुरू आहे. आज भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेत्यांच्यावर EDच्या तक्रारी आहेत, इन्कम टॅक्सच्या तक्रारी आहेत, परंतु त्याची कारवाई होत नाही आणि किरकोळ किरकोळ विषय काढून राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल या नेत्यांना EDच्या चौकशीला बोलवून 8-8, 9-9 तास नुसतं बसवून त्रास दिला जातो आणि थेटपणानं राजकीय पक्षांतर करावं अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जातात. अशा पद्धतीनं गेल्या आज 75 वर्षाच्या स्वातंत्र्याच्या काळामध्ये असा यंत्रणांचा गैरवापर कधीही झालेला नाही. जनतेमध्ये या विषयाची तीव्र नाराजी निश्चितपणानं आहे आणि येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या माध्यमातून लोक आपला रोष या विषयाचा निश्चितपणानं व्यक्त करतील. ED CBIच्या कारवाईला मुळं भारतीय जनता पक्षाला फार मोठ्या पराभवाला समोर जायला लागला अशी आज राजकीय परिस्थिती आहे.